बघा, तुमच्याकडे जर एक वाटी रवा आणि जर 4 ब्रेडचे स्लाइस असतील तर आज आपण इथे या 4 ब्रेडच्या स्लाइसपासून आणि एक वाटी रवा जर असेल तर त्याच्यापासून खूप सुंदर असा रुचकर पोटभरीचा एक नाश्त्याचा प्रकार बघतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला बघूयात कशी बनवायची ते. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, इथे आपण 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तर आता आणि इथे घेतलेला आहे तर रवा. तर रवा आता कोणताही चालेल, बारीक मोठा तुमच्याकडे जो पण असेल तो कोणताही चालेल. इथे आपल्याला रवा हा मिक्सरच्या भांड्यात घालून वाटूनच घ्यायचा आहे. तर सुरुवातीला ब्रेडचे स्लाइस बाजूला ठेवून दिले आणि रवा जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. जास्तीचं बारीक म्हणजे पीठसुद्धा करायचं नाही, थोडंसं रवाळच, म्हणजे अगदी बारीक रवा असतो त्याच्यापेक्षा थोडंसं रवाळ असं आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तो रवा संपूर्ण आपण वाटून घेतलेला आहे आणि तो रवा आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे रवा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे बघा. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. आता एक वाटीच्या प्रमाणामध्ये बघा पाणी घेतलं आहे, एक वाटी रवा आहे तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे बघू शकता, इथे मी पाणी बघा आपल्याला अर्धी वाटी लागलेलं आहे. या पद्धतीनं छान आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. तर आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटासाठी रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा छान फुलेल तोपर्यंत आपल्याला इकडे तवा गरम करून घ्यायचा आहे. आणि या तव्यावरती बघा इथे आता आपण ब्रेडचे जे स्लाइस आहेत तर ते छान भाजून घेणार आहोत. इथे तूप तेल काहीही घालायची गरज नाही, बटर वगैरे, असंच आपण फक्त थोडेसे कडक करून घेणार आहोत. अगदी बघू शकता दोन्ही साईडनी छान कडक करून घ्यायचे, जास्त आपल्याला भाजायचे सुद्धा नाहीत, फक्त थोडेसे कडक झाले पाहिजे. आता जो रवा होता तो सुद्धा बघा छान फुललेला आहे, थोडंसं दाटसर मिश्रण झालंय. याच्यामध्ये आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. इथे आता एक पोह्याचा चमचा आपण याच्यात बेसन घालून घेतलंय, छान मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता छान मिक्स केल्यानंतर जितकं जमेल तितकं आपल्याला एक मिनिटभर छान फेटून घ्यायचं आहे. इथे आता बघा मॅगी मसाला आपण वापरतोय, याच्यामध्ये काही मसाले घालतोय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसाला घातलाय, पाव चमचा हळद घातली आहे, आणि पाव चमचा इथे मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. मिरचीसुद्धा बघा, 2 मिरची, एका मिरचीचे 4 भाग करून अशी अगदी छान बारीक कट करून घेतली आहे, तीसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त जसं आवडेल तसं तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि क्वांटिटीसुद्धा जर तुम्हाला ब्रेडची स्लाईस वाढवायची असतील तर इथे याचीसुद्धा क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. कांदासुद्धा बघा अगदी बारीक चिरून घातलेला आहे. आपल्याकडे जी वेफर्स बनवण्याची जी खिसणी असते ना, तर त्याच्यावरतीच हे कांदा छान किसून घेतला आहे आणि त्याच्यासोबत कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे भरपूर सारी, एक पूर्ण कांदा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि बघा इथे छान मिक्स करून घेतलं आहे, हे मिश्रण तयार आहे. आता आपल्याला ब्रेडचे स्लाइससुद्धा आपण छान कडक करून घेतलेले आहेत. तर याच्यावरती बघा 2 ब्रेडचे स्लाइस पहिले डिशमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून छान असे पसरून ठेवता येतील आपल्याला. अगदी चॉपिंग बोर्ड, पळपोटावरती, कशावरती तुम्ही असे छान पसरून घेऊ शकता. आणि याच्यावरती बघा आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो सॉस असेल तो तुम्ही याच्यावरती लावून घेऊ शकता. इथे मी टोमॅटो केचप लावलेला आहे, मुलांना खायलासुद्धा बरं पडतं. आणि हे जे मिश्रण आहे तर हे सर्व मिश्रण आपल्याला बघा चमच्याच्या मदतीने अगदी एकसारखा लेयर देऊन छान लावून घ्यायचं आहे. जास्त दाटसरसुद्धा लावायचं नाही. आणि दुसऱ्या स्लाइसवरती सुद्धा आपण आता या पद्धतीने बघा चमच्याच्या मदतीने लावून घेतोय. संपूर्ण अगदी कडापर्यंत लावून घ्यायचं आहे. आणि एका साईडला आपण तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर हे संपूर्ण लावून झाल्याच्या नंतर आता हे दोन्ही स्लाइस आपल्याला तव्यावरती न्यायचे आहेत. तर त्या अगोदर तुम्हाला जर इथे बटर वापरायचं असेल तर बटरसुद्धा वापरू शकता, तेलसुद्धा वापरू शकता. तर इथे तेल घातलंय बघा, चमच्याभर तेल घातलंय आणि याच्यावरती आपल्याला छान तव्यावरती हे तेल पसरवून लावायचं आहे. आणि छान आपल्याला हे दोन्ही ब्रेड ज्या साईडनी आपण मिश्रण लावलेलं आहे ती बाजू तव्यावरती घालायची आहे आणि या पद्धतीने शेकून घ्यायचं आहे छान मस्त. आता आपण जी एक स्टेप केली ती म्हणजे ब्रेड जेव्हा आपण सुरुवातीला भाजून घेतला, त्याचं कारण एकच की ब्रेड छान भाजून घेतला की छान कडक होतो आणि कडक झाल्यामुळे जे मिश्रण आपण याच्यावरती ब्रेडवरती लावतो तर बघा टाकताना अजिबात लवचिक होत नाही ब्रेड किंवा अगदी ब्रेडच्या कडा वगैरे तुटत नाहीत. अगदी कडक असल्यामुळे छान आपल्याला याच्यावरती पलटी करता येतो. आणि आता दुसरी वरची बाजू होती बघा, खालची शेकतीये तोपर्यंत वरच्या बाजूवरती सुद्धा आपण छान मिश्रण लावून घेतलंय. अगदी काठापर्यंत भरभरून मिश्रण लावून घ्यायचं. फक्त लेयर मात्र इथे अगदी जास्त जाड करायचा नाही. दोन्ही बाजूंनी या पद्धतीनं बघा तेल सोडून थोडं थोडं शेकून घ्यायचं आहे. आता याच्यावरती बघा तुम्ही अजून बटर लावायचं तर लावू शकता, वरतून चीज किसायचं असेल तरीसुद्धा बघा चीजसुद्धा किसू शकता. आणि आता हे दोन्ही ब्रेड तुम्हाला जर खरपूस करायचे असतील तर अतिशय लो फ्लेमवरती बघा आपल्याला एक 3 ते 4 मिनटं हे असेच ठेवायचे आहेत. लो फ्लेमवरती ठेवल्यामुळे छान अगदी खरपूस कुरकुरीत तयार होतो हा नाश्ता. बनवायला बघितलं तुम्ही अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीनं बघा दुसरे 2 ब्रेडसुद्धा आपण याच पद्धतीनं छान मिश्रण लावून दोन्ही बाजूनी मस्त खरपूस होईपर्यंत शेकून घेणार आहोत. आणि इथे आता बघू शकता दोन्ही साईडनी आपलं छान अगदी ब्रेड शेकून होत आहेत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. छानशी कमेंटसुद्धा करायला अजिबात विसरू नका. तर इथे आता बघू शकता आपले संपूर्ण चारीच्या चारी ब्रेडचे स्लाइस या पद्धतीनं छान अगदी खरपूस भाजून घेतलेले आहेत. अगदी पोटभरीचा रुचकर नाश्ता तयार होतो, कमी वेळामध्ये सुद्धा होतो. मुलांच्या टिफिनला द्या किंवा अगदी तुम्ही मधल्या वेळेत जरी मुलांना दुपारच्या वेळी खाण्यासाठी बनवलात तरीसुद्धा बघा खूप मैद्याचा आपण ब्रेड वापरलाय. आता इथे तुम्हाला अजून पौष्टिक बनवायचं असेल तर बघा इथे तुम्ही अगदी गव्हाचा ब्रेडसुद्धा वापरू शकता, ती तुमची आवड आहे. तर चला या पद्धतीनं नक्कीच तुम्हीसुद्धा आपल्या मुलांना असा नाश्ता बनवून देऊ शकता. तर आता इथे मी कट करूनसुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी छान पद्धतीनं बघा मस्त अगदी पीठसुद्धा जे आपण मिश्रण लावलं होतं ते सुद्धा अगदी छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण मॅगी मसाला घातलाय त्याच्याने चव खूप छान येते.
इथे आपला नाश्ता संपूर्ण रेडी आहे. तर रेसिपी कशी वाटली ते जरूर कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही आपली रेसिपी शेअरसुद्धा करा. तर आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. छान छान कमेंटसुद्धा करता, खरंच खूप भारी वाटतं. चला उद्या पुन्हा भेटू असाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.